नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी तुमच्या समोर घेऊन येत आहे. बघा, GMC Nagpur डीव्ही डीव्हीची जी लिस्ट आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते केव्हा लागणार आहे? सहाशे ऐंशी पदं होते मित्रांनो, तर एकूण किती उमेदवारांना ते बोलवणार आहे, म्हणजे एकूण किती असे उमेदवार असतील की ज्यांचे वेटिंग लिस्टमध्ये नाव असतील. तर मित्रांनो जाणून घेऊया सर्व शंभर टक्के ऑथेंटिक माहिती अगदी काही मिनिटामध्ये. तर मित्रांनो, माझा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी जर क्लिअर असतील तर सर्वांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगायचं आहे का ऑल क्लिअर. एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मित्रांनो सांगा माझा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का. ओके, जबरदस्त सेशन असणार आहे मित्रांनो, कारण की तुमच्या मनाला आणि कानाला एकदम स्पर्शून जाणारे असे शब्द मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ओके, बघा फायनल लिस्ट आली का? आली नाही अजून, परंतु येईल. कधी येईल आणि किती उमेदवारांची येईल ते सुद्धा सांगतो. एकदम hundred percent authentic list. Okay, clear आहे ना? ओके, तर बघा लेक्चर स्टार्ट करण्या अगोदर सर्वांना सांगतो, जर तुम्ही बीएमसी क्लर्क कार्यकारी सहाय्यकसाठी जर मित्रांनो प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी नोट्स आणि टेस्ट सिरीज फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये मिळत आहे. दोनशे पन्नासचा कोर्स मित्रांनो वीस टक्के ऑफर आहे, नवरात्री स्पेशल. ओके, दहा फ्री फुल मॉक टेस्ट असणार आहे मित्रांनो, जे की एकदम I B P S pattern sorry T C S pattern नुसार तुम्हाला इंटरफेस मिळेल. चार चार ग्रुपमध्ये चार वेगवेगळे सेक्शन असतील आणि मित्रांनो कुठल्याच प्रकार तुम्हाला सेक्शन स्विच न करता प्रॅक्टिस करून घेतला जाईल. नक्कीच तुम्ही ऑफरचा फायदा घ्यायचा आणि बीएमसी क्लर्कचा कोर्स परचेस करायचा आहे. कोर्स परचेस करण्यासाठी सिम्पल Ak Perfection Academy तुम्हाला जे प्ले स्टोअरला जायचं आहे आणि ऍप्लिकेशन डाउनलोड करून परचेस करायचं आहे. बघा आता येऊया ते म्हणजे प्रश्न. तर बघा किती उमेदवारांची लिस्ट लागेल, पहिला प्रश्न तुमच्यासाठी. बघा काय उत्तर सुद्धा दिलेलं आहे, प्रश्न सुद्धा दिलेला आहे की किती उमेदवारांची लिस्ट लागेल. उत्तर एकच, टोटल जागा होत्या सहाशे ऐंशी, आठशे चौऱ्याण्णव उमेदवारांची लिस्ट येणार आहे. किती येणार आहे मित्रांनो? आठशे चौऱ्याण्णव उमेदवाराची लिस्ट येणार आहे. मग त्याच्यानुसार तुम्ही आता काय करू शकता, परत अनालिसिस करू शकता. बघा मी तुम्हाला जो कट ऑफ सांगितलेला आहे त्याच्यावरून तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, त्याच्या खालचे विद्यार्थी काउंट करायचे, तुमच्या कॅटेगरीमध्ये किती आहेत, कोणत्या क्षेत्रातून आहे, त्याच्यानुसार बघा आता आठशे चौऱ्याण्णव म्हणजे किती विद्यार्थी वेटिंगसाठी बोलवतील. तर बघा ऐंशी आणि चौदा, बघा ऐंशीचा चौऱ्याण्णव आणि दोनशे चौदा विद्यार्थी कसे असतील, वेटिंग लिस्टवाले असतील. समजून घ्या, वेटिंग लिस्ट वेटिंग लिस्ट वरती किती विद्यार्थी असणार आहे, दोनशे चौदा. सहाशे ऐंशी जागेसाठी डीव्हीला बोलवणार आहे आठशे चौऱ्याण्णव, म्हणजे वेटिंगला किती असतील, दोनशे चौदा. तर मित्रांनो वेटिंगमध्ये जर नाव आलं तर तुम्हाला एक सांगतो, हंड्रेड पर्सेंट सांगतो, ज्या विद्यार्थ्यांचं डीव्ही साठी लिस्टमध्ये नाव आलं, वेटिंगमध्ये जरी असलं तर तुम्ही शंभर टक्के जा.
शंभर टक्केचा तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होईल. कारण की मित्रांनो माझ्याकडे पाच ते सहा कॉल असे येऊन गेले का सर माझे मिस्टर असे म्हणताय, माझे वडील असे म्हणताय, गड्डची जागा आहे तिथं मला झाडू पोछा करावा लागेल का, माझ्या स्टेटसचा प्रश्न आहे, मग मी जॉईन करू का नको करू. तर मित्रांनो असे विद्यार्थी आलेले आहेत जे मेरिट लिस्टमध्ये आहेत. ओके, आणि त्यांचा जर हा जर पॉईंट ऑफ व्ह्यू असेल तर ते जॉईन करतील का, तर बिलकुल करतील नाही. जर तुमचं डी वेटिंग लिस्टमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट डीव्हीला जायचं आहे. पहिल्या दिवशी तुमचं मित्रांनो डीव्ही लिस्ट क्लिअर होऊ शकते. ओके, बघा आता माझ्यासोबत, आता तुमच्यासोबत कसे तुमचे मित्र बोलता, परंतु माझ्यासोबत मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील ज्यांनी GMC nagpurसाठी फॉर्म भरलेला आहे अशा प्रत्येक विद्यार्थ्याचा मला कॉल किंवा मेसेज येतात, त्यांच्यासोबत जे बोलतो त्याच्यानुसार सांगत आहे. बघा आता लॉकिंग पिरियड करार बॉन्ड नोकरीच्या दोन किंवा तीन वर्षे काम करावे लागते, नाही केलं किंवा सोडून गेलं तर सर्व पगार व खर्च झालेला पैसा त्यांना परत करावा लागतेच. ओके, तर बघा चव्हाण सर जर जॉईनच केलं नाही तर मग काय? ओके, तुम्ही बघा एक्सटेन्शन सुद्धा मागू शकता तुमचं जॉईनिंगचं एक्झामिनेशनसाठी. भरपूर गोष्टी असतात. तुम्हाला एक सांगतो, जेवढे तुमचे शासकीय नियम असतात ना त्याच्या बाहेर निघण्यासाठी पळमार्ग सुद्धा भरपूर असतात, समजून घ्या. सुमित सर तुमची सुद्धा कमेंट वाचतो, अगोदर मला चर्चा करू द्या. तर बघा तुम्हाला आता समजलं असेल की एकूण किती विद्यार्थ्यांची लिस्ट येणार आहे, तर आठशे चौऱ्याण्णव उमेदवारांची लिस्ट येणार आहे. समजून घ्या, दोनशे चौदा वेटिंग लिस्टचे असणार आहे आणि सहाशे ऐंशी उमेदवार हे सिलेक्शन लिस्टचे असणार आहे. दुसरी गोष्ट, आता बघा सर्वांना प्रश्न पडलेला असेल का सर मग कधी लागेल हे लिस्ट, तर बघा मी त्यांना एक्झॅक्ट तारीख विचारण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांनी मला काही उत्तर दिलं नाही. ओके, खूप त्यांना शब्दामध्ये घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो बघा ते सुद्धा कर्मचारी होय. ओके, त्यांनी मला तारीख सांगितलं नाही, परंतु त्यांनी एक गोष्ट हिंट दिली मला की बघा मी त्यांना प्रश्न केला की कोणत्या तारखेला ही लिस्ट लागेल. ओके, त्यांना काय प्रश्न केला होता की कोणत्या तारखेला ही लिस्ट लागेल सर, तर त्यांनी सांगितलं की सर तयारी बघा जी यादी आहे ना ते आम्ही काढत आहे आणि संपूर्ण यादी तयार व्हायला मिनिमम सात ते आठ दिवस लागतील सर. काय सांगितलं त्यांनी, सर संपूर्ण यादी तयार व्हायला आम्हाला सात ते आठ दिवसाचा वेळ लागेल, आम्ही तुम्हाला एक्झॅक्ट तारीख सांगू नाही शकत, आम्हाला बंधन आहे. अशा प्रकारे मला त्यांचं उत्तर माहीत पडलं. आणि त्यानंतर मी त्यांना सांगितलं सर फायनल सिलेक्शन लिस्ट कधी लागेल, म्हणजे आपल्याला हे सुद्धा समजलं पाहिजे ना आचारसंहितेच्या अगोदर तुमची जॉईन होईल का नंतर होईल. ओके, समजून घ्या, हे सुद्धा समजलं पाहिजे ना आचारसंहितेचं की अगोदर जॉईनिंग होईल का नंतर. तर त्यांचं मला उत्तर मिळालं की सर लवकरच होऊन जाईल. बघा त्यांनी असं सांगितलं नाही अगोदर का नंतर, पण लवकरच सांगलं. लवकरचं मिनिंग काय पकडूया मग आपण, सर्वांना माहिती आहे आचारसंहिता दिवाळीच्या, बघा आता दिवाळी आहे पुढच्या महिन्यामध्ये, मग आता बघा दिवाळीच्या कालावधीमध्ये कुठल्याच प्रकारे आचारसंहिता लावता येते का, तर लावता नाही येत सणासुदीच्या दिवसाला. तर समजून घ्यायचं आहे आचारसंहितेच्या अगोदर तुमची जॉईनिंग असणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी GMC nagpurसाठी फॉर्म भरलेले आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, समजून घ्या. ओके मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन कोणी सांगत नाही, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग सुद्धा केलेली आहे, परंतु मी शेअर करू शकत नाही, कारण की मित्रांनो मागच्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रभर माझ्याच आवाजाची जी काही कॉल रेकॉर्डिंग आहे ते व्हायरल झाली होती. मी घाबरतो मित्रांनो अशा गोष्टींना. ओके, म्हणून मी आताची रेकॉर्डिंग काही आपल्या ग्रुपवरती टाकणार नाही, कारण की तुम्ही व्हायरल करतात.
जर आपला प्रायव्हेट ग्रुपवरती जर राहिली असती तर ठीक आहे, परंतु तुम्ही शेअर करता. ओके, समजून घ्या, तुमचे जे प्रश्न आहेत ते क्लिअर झाले. एक म्हणजे सहाशे ऐंशी जागेसाठी किती उमेदवारांची लिस्ट येईल तर आठशे चौऱ्याण्णव, आणि दुसरी की संपूर्ण यादी तयार व्हायला सात ते आठ दिवस लागतील. यावरून मी एक अंदाज काढला. आपला अंदाज फेल जात नाही, परंतु जातो सुद्धा. जे खरं आहे ते सांगतो, एकदम पारदर्शक काम आहे आपलं. कधी कधी अंदाज फेल सुद्धा जातो. तर समजून घ्या, अकरा ते चौदा अकरा ते चौदा या तारखेच्या दरम्यान मित्रांनो आपली जी डीव्ही साठी लिस्ट आहे, कोणती लिस्ट सांगत आहे मी, डीव्ही लिस्ट, डीव्ही लिस्ट हे होणार आहे मित्रांनो. आणि डीव्ही लिस्ट डीव्ही तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये पार पडणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो लगेच तुम्हाला सांगतो, तुमची जी सिलेक्शन लिस्ट आहे ते पंधरा दिवसाच्या आत, फिफ्टीन डेजच्या अंदर, बघा अंडर फिफ्टीन डेज काय लागेल तुमची लिस्ट येईल म्हणजे येईलच. बफरिंग इश्यू होत आहे का? एक मिनिट थांबा, मला बघू द्या बफरिंग इश्यू का बरं होत आहे. बघा आता ह्यावरून अंदाजे काय सांगत आहे मी, यावरून अंदाजे अकरा ते चौदा तारखेपर्यंत मित्रांनो डीव्हीची लिस्ट येईल आणि त्याच्या समोरच्या पंधरा दिवसामध्येच मित्रांनो तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट येईल. आणि त्यानंतर मित्रांनो कुठंतरी समोरच्या पंधरा दिवसामध्येच तुमचं काय होईल, सिलेक्शन होईल. म्हणजे एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये मित्रांनो तुम्ही डायरेक्ट GMC नागपूरचे एम्प्लॉई असाल, तुम्हाला जर स्कोअर चांगला असेल तर. बघा आता मला कोणीच काही विचारू नका की सर एवढ्यावर होईल का तेवढ्यावर होईल का. जर अन्य काही प्रश्न असतील तर ते विचारा, कारण की तुम्हाला सांगतो आता फक्त राहिले किती दिवस, सहा ते सात दिवस. सहा ते सात दिवसामध्ये तुम्हाला समजेलच होऊन जाईल का नाही होऊन जाईल. ओके, मी जर तुम्हाला आज हो म्हटलं आणि त्या त्यानंतर तुमचं जर नाव नाही आलं तर, आणि आता तुम्हाला नाही म्हटलं आणि त्यावेळेस जर सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं तर, मग त्यापेक्षा मी बोलतच नाही या विषयावरती आता. ओके, कारण की कमी दिवस लाग राहिलेले आहे म्हणून. तर आशा करतो मित्रांनो दिलेली इन्फॉर्मेशन हे तुम्हाला एकदम काळजीपूर्वक समजलेली असेल, एकदम हंड्रेड पर्सेंट ऑथेंटिक आहे मित्रांनो. अशाच प्रकारे बघा, thank you for watching this video. If you like this initiative please like, share and subscribe our YouTube channel. सर्वात फास्ट आणि अपडेट आणि ऑथेंटिक माहिती मित्रांनो आपलं Ak Perfection Academy हे युट्यूब चॅनल देत असते. म्हणून अजूनपर्यंत तुम्ही आपल्या Ak Perfection Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओला मित्रांनो लाईक करायचं आहे. बघा आता पंच्याऐंशी विद्यार्थी लाईव्ह आहे, सतरा सतराच लाईक आहे. मग मला सांगा बरं, तुम्हाला तुमच्यासाठी सर्वात फास्ट आणि कॉलिंग करण्याचा मला मकसद काय? मग तुम्ही जर लाईकच करत नाही तर लाईक करा बरं सर्वांनी. पंच्याऐंशी विद्यार्थी वाच करत आहे, फक्त सतरा लाईक आहे. आणि मित्रांनो तुमच्यासाठी कोणीही महाराष्ट्रामध्ये कॉल लावत नाही आणि आपण तुमच्यासाठी जर लावत आहे तर तुमचं सुद्धा कर्तव्य बनते मित्रांनो की या व्हिडिओला लाईक करणे. करा मग लवकर फास्टमध्ये लाईक, मग तुमच्या प्रश्नांवरती येतो. करा लाईक लवकर फास्टमध्ये, फक्त सतरा लाईक आहे, चुकीचं आहे मित्रांनो, करा लवकर फास्टमध्ये. ओके, मिनिमम पन्नास तरी लाईक करा. एक्क्याऐंशी विद्यार्थी वाच करत आहे, त्र्याऐंशी वाच करत आहे, सव्वीसच लाईक आहे. करा लवकर फास्टमध्ये. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला पलपलची अपडेट एकदम फास्टमध्ये द्यावी तर तुम्ही लाईक कराल, अन्यथा मित्रांनो लाईक नाही केलं तरी चालेल. ओके, खुश आहे आपण.
बघूया आपण तुम्ही किती माझ्यावरती प्रेम करता. मी तर तुमच्यासाठी मित्रांनो भरपूर प्रेम करतो. तुम्ही जेव्हा म्हणता सर कॉल करून विचारा, त्यावेळेस मी तुम त्यांना कॉल लावतो, अधिकाऱ्यांसोबत प्रश्न विचारतो त्यांना, त्यांची उत्तरं जे मिळतात ते तुमच्यापर्यंत सांगतो सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून. करा मग लव लवकर लवकर फास्टमध्ये लाईक करा. एकतीसच लाईक झाले, आणखी मित्रांनो एकोणीस लाईक पाहिजे पन्नास व्हायला. करा मग फास्टमध्ये, सर्वांनी पन्नास लाईक कंप्लीट करून द्या या व्हिडिओमध्ये फास्टमध्ये. आणि तुमच्या प्रश्नांवरती येतो तोपर्यंत. बघा आता आठ जागेसाठी किती जण वेटिंगला असतील. बघा मला एवढं नाही सांगितलं त्यांनी. ओके, आणि तुम्हाला माहिती आहे मी आजपर्यंत मिसगाईड कधीच केलं नाही. आता तुम्हाला मिसगाईड कसं करू मला तेच नाही समजत आहे. हंड्रेड पर्सेंट ऑथेंटिक माहिती असते ना आपली. आता मला सांगा आठ जागेसाठी वेटिंग किती हे कसं ठरवायचं आपण. आता त्यांनी मला एवढं सांगलं की सर सहाशे ऐंशी जागेसाठी आठशे चौऱ्याण्णव उमेदवार आम्ही लिस्ट लावणार आहे. म्हणजे बघा दोनशे चौदा विद्यार्थी वेटिंगवरती असतील. तर मग आता सहाशे ऐंशी साठी दोनशे चौदा, तर किती जागा आठ म्हटलं तुम्ही, आठ साठी किती, तर बघा आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, आठ आठ चौसष्ट, आठ पंचे चाळीस, पंच्याऐंशी, सतरा पाची पंच्याऐंशी, सतरा एक सतरा, सतरा चोक, नंतर बघा पाच त्रिक. मग बघा आठ जागेसाठी अकरा उमेदवार बोलवतील ते, तीन वेटिंग असतील असं लक्षात ठेवा. मग आठ जागेसाठी अकरा उमेदवार बोलवतील, हा एक अंदाज आहे. ओके, मिसगाईड नाही करत मी, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पर्सेंट सांगत आहे. सर आरोग्यसेवक पद हंगामी आहे की परमनंट? कारण एक युट्यूबर सांगत आहे की हंगामी आहे म्हणून. परमनंट आहे हो विजय सर, हंगामी फक्त सर्टिफिकेट आहे होय. हंगामी म्हणजे काय आहे तर बघा ज्या विद्यार्थ्यांकडे हंगामी फवारणी सर्टिफिकेट आहे, म्हणजे बघा हंगामानुसार त्यांनी काम केलेलं असेल त्यांना आरक्षण आहे. मग हे जे पन्नास टक्केचं जे आरोग्यसेवकचं पद आहे ते परमनंट आहे, फक्त तुम्हाला हंगामी म्हणून तुम्ही या अगोदर काम केलेलं पाहिजे. कोणाचंही ऐकत नका. बघा जे तुम्हाला ऑथेंटिक माहिती देताना त्यांचंच ऐकायचं, कोणाचंही नाही ऐकायचं. भरपूर लोक तुम्हाला सांगणारे भेटतील. डॉक्युमेंट डीव्ही करता काय काय लागत, हा विकी सर एकदम परफेक्ट प्रश्न आहे. ओके, मी यावरती स्वतंत्र व्हिडिओ बनवतो तुम्ही जर म्हणत असाल तर. ओके, बघा कोणाचा काही प्रश्न असेल तर लगेच विचारा, फक्त ऑथेंटिक प्रश्न असला पाहिजे तुमचा सुद्धा. आणखी दहाची कमतरता आहे, चाळीसच लाईक झाले. बघा बरं दहा जणांनी लाईक करा लवकर फास्टमध्ये, चाळीसच लाईक झाले, करा लवकर फास्टमध्ये, पन्नासचा आकडा कंप्लीट करून द्या लाईकचा. धन्यवाद विजय सर, मनापासून धन्यवाद. ई डब्ल्यू एस मध्ये एकशे बावन्न रँक आहे. बघा दिलीप भो भोमे सर, तुमचं हंड्रेड पर्सेंट शुअर सिलेक्शन आहे. आताच बघा माझी जी जमार आहे ते लक्षात ठेवा, तुमचं सिलेक्शन आहे हंड्रेड पर्सेंट. एकशे बावन्न आहे ना, कट ऑफ कमी आहे मला वाटतं, मी त्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला.
माझी कमेंट वाचा सर. ज्योत्स्ना मॅम तुमची कमेंट वाचतो मी. I think मी तुमच्यासोबत पर्सनली बोललेलो सुद्धा आहे. तुम्हाला काही डाऊट असेल तर मला पर्सनल मेसेज केला तरी काही हरकत नाही. पोस्ट कशी देतील सर, ती कोणती डिटेल ते कधी समजणार? बघा, ज्या दिवशी तुम्ही डीव्हीला जाल ना त्या दिवशी तुम्हाला एक फॉर्म भरून घेतला जाणार आहे पोस्ट प्रिफरन्सचा. त्यानुसार तुम्हाला पोस्ट प्रिफरन्स सिलेक्ट करायचा आहे ज्या दिवशी डीव्ही असेल त्या दिवशी. बघा, डीव्ही होण्याच्या अगोदर तुम्हाला एका रूममध्ये बसवतील, तुमच्याकडे एक फॉर्म देतील आणि त्या फॉर्ममध्ये तुमचं जे प्रिफरन्स राहील, ओके, ते प्रिफरन्स तुम्हाला द्यावं लागेल भरून. एखादी चांगली पोस्टच निवडायची आहे. ओके, त्यानंतर खालच्या खालच्या पोस्ट घ्यायचे. मग तुमचे जसे मार्क असतील, तुमच्या कॅटेगरीच्या जशा जागा असतील त्यानुसार तुमचं सिलेक्शन होईल. ओके, आणि लेडीजचा जर विषय आहे तर तुम्हाला बघा थोडंसं ऑफिशियल वर्क असेल. बघा, दोन लाईकची कमतरता आहे, पन्नास कंप्लीट करा, करतच नाही तुम्ही. बघा बरं, तुमच्यासाठी एवढी मेहनत घेऊन सुद्धा तुम्ही लाईक नाही करत तर मग काय फायदा व्हिडिओ घेऊन. सुमित सर तुमचीच कमेंट घेतो आता, सांगा काय सुमित सर माझी कमेंट वाचत नाही? बिलकुल वाचतो सुमित सर, तुमच्यासाठीच आहे मी. ओके, ई डब्ल्यू जनरलला जागा होत्या सव्वीस आणि माझा नंबर आहे एकशे तीनवा, मला एकशे चाळीस मार्क्स आहेत. सुमित सर बघा, आता माझ्याकडे डेटा ओपन नाही सध्या, नाही तर तुम्हाला लगेच सांगितलं असतं. तुम्ही काय करा माहिती आहे का, कट ऑफचा व्हिडिओ बघा माझा, एकदा कट ऑफचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुमचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील. एक लाईक पाहिजे फक्त आता पन्नाससाठी. सर्वांनी फास्ट फास्ट लाईक करायचं आहे. जबरदस्त सेशन आहे मित्रांनो, सर्वांनी फास्ट लाईक करा. ओके, सर्वांनी फास्ट लाईक करायचं आहे. पन्नास एकोणपन्नास लाईक फक्त. बघा माझ्या शब्दाला किंमत नाही का? पन्नासचा आकडा कंप्लीट नाही करू शकत का तुम्ही? सांगा लवकर फास्टमध्ये. ओके, धन्यवाद, मनापासून धन्यवाद, पंचावन्न लाईक कंप्लीट करून दिले त्याबद्दल. तर मित्रांनो समोरची जी अपडेट आहे बघा, मला जसे उत्तर दिले त्याप्रमाणे सांगितलं सहाशे ऐंशी जागेसाठी आठशे चौऱ्याण्णव उमेदवाराची लिस्ट येईल. ओके, आणि दुसरी गोष्ट की संपूर्ण यादी तयार व्हायला सात ते आठ दिवस लागतील, म्हणून मित्रांनो आपण एक अंदाज पकडूया, ते म्हणजे काय आता अकरा ते चौदा ह्या तारखेपर्यंत तुमची डीव्हीची लिस्ट येईल. समोरच्या पंधरा दिवसामध्ये मित्रांनो तुमची डायरेक्ट डीव्ही नंतर जे सिलेक्शन लिस्ट असते ते सुद्धा येऊन जाईल. तर आशा करतो मित्रांनो दिलेली माहिती तुम्हाला समजलेली असेल. अशाच प्रकारे जर महत्त्वपूर्ण आणि ऑथेंटिक माहिती जर तुम्हाला हवी असेल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जरूर प्रेस करा, कारण की सर्वात फास्ट आणि अचूक अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. डीव्ही साठी कोणते प्रकारचे डॉक्युमेंट राहणार आहे, काय स्टेज राहणार आहे, ज्या दिवशी डीव्ही लिस्ट येईल त्या दिवशी मी तुम्हाला सांगेल. धन्यवाद. बघा आता काय म्हणताय, आरोग्य सेवक पन्नास टक्के डीव्ही बद्दल एक व्हिडिओ बनवजा सर. बिलकुल विजय सर, तुमच्यासाठी बनवतो. मी लेक्चरला स्टॉप केलं होतं परंतु तुमची कमेंट घेतली, काळजी करू नका.